SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांच्या कष्टाचे आभार मानण्यासाठी महाराष्ट्रातील विविध ठिकाणी बैलपोळ्याचा सण आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शहरात आधुनिकीकरणाच्या युगात शेतीतील बैलांचा सहभाग कमी झाला, मात्र गावाकडे जसा बैलपोळा सण साजरा होतो त्याच आपुलकीने आणि प्रेमभावनेतून नगर शहरातील कानडे मळा येथील शेतकरी प्रकाश काळे यांनी बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला. काळे कुटुंबियांच्या वतीने बैलांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर वाजत गाजत बैलपोळा मिरवणुकीस सुरुवात झाली. कानडे मळा येथे रामदास कानडे आणि कुटुंबियांच्या वतीने बैलांचे पूजन करण्यात आले आणि पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. या बैलपोळा मिरवणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस युवक विधानसभा अध्यक्ष सागर गुंजाळ सहभागी झाले. बाजार समितीमधील पावन हनुमान मंदिरात बैलांनी प्रदक्षिणा घातली आणि मिरवणुकीची सांगता करण्यात आली.
आपल्या अहमदनगर शहरातील कानडे मळा येथील प्रकाश लक्ष्मण काळे यांची बैलजोडी. या बैलजोडीचं वैशिष्ट्य म्हणजे गेल्या 40 वर्षापासून शहरात असून देखील हा पोळा उत्सव एकदम उत्साहात साजरा केला जातो आणि जे बांधव आपल्या गावाकडून शहरात राहायला आलेत त्यांच्यासाठी गावाकडची आठवण हा पोळा करून देतो. हा श्रावणी पोळा त्यांच्यामुळे लोकांना म्हणजे तो आनंद कळतो आणि शेतकरी बांधवांचा सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे आपल्या बळीराजाचा तो जो उत्साह आहे तो इथं आपल्याला जाणवतो थोडासा आणि हा उत्साह जो गावाकडचा असतो त्याप्रमाणे तिथं साजरा केला जातो. आपल्याला पोळ्याची जी आठवण गावाकडची असते आपली ती आपल्याला इथं यांच्यामुळे जाणवते. तसेच त्यांच्यासोबत हे विठोबा करपे यांची देखील बैलजोडी असते. या दोन जोड्यांमुळे हा उत्साह आम्हाला समजतो आणि एक जाणीव होती, जे आपलं कर्तव्य असतं शेतकऱ्याचं बैलाप्रती ते याच्यातून जाणवतं.
शहरातील या वातावरणाच्या याच्यामध्ये ना बैल हा दुर्मिळ झालेला आहे. दुर्मिळ झालेला आजच्या पिढीला बैल हा प्राणी म्हणजे बैल पोळ्या उत्साह धावल्याप्रमाणे त्यामुळे त्याला तरी कळतो कमीत कमी. ग्रामीण भागातलं शहरीकरणात मोजके बैल झालेले आहेत, त्यातले हे बैल जोड्या असतात, अनेक भागात असतात, नगरमध्ये पण, पण प्रमाण कमी झालेलं आहे अल्प. त्यामुळे मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करतो, दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो.
बैलपोळा मिरवणुकीसाठी गणेश भदर, स्वराज बडे, संजय भोगाडे, भाऊसाहेब करपे, शरद करपे, उमेश सुंबे, अक्षय सुंबे, अमोल पोटे, राहुल कांडेकर, सोनू पाटेकर, अतुल मोरे, भैया करपे, अतुल रासकर, सतीश कानडे यांच्यासह परिसरातील युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.